नमस्कार आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रकारितेची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलावंत योजनेअंतर्गत सन 2022-23 ते 2025-26 या वर्षाकरिता ज्या वृद्ध कलाकारांनी ऑफलाईन आणि ऑनलाईन फॉर्म भरले होत्या, त्यांना मुलाखतीसाठी मान्य जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार छत्रपती शाहू महाराज वृद्ध कलाकार निवड समिती यवतमाळच्या शासकीय सदस्य यांच्या समक्ष व सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्या कार्यालय, पंचायत समिती उमरखेड येथे 2 फेब्रुवारी 2026 रोजी फॉर्म भरलेल्या कलावंतांनी आपल्या कलागुणाची मुलाखत देऊन लोककला प्रस्तुत केली. या मुलाखतीत कलाकारांना पुरस्काराने सन्मानित केलेल्या प्रमाणपत्राच्या आधारे गुण देण्यात आले. तसेच कलाकार किती वर्षापासून कला क्षेत्रात आहे याकरिताही गुण देण्यात आले. या मुलाखतीत महिला व पुरुष कलाकारांनी आपल्या कलागुणाचे कौशल्य सादर केले. यावेळी महिला व पुरुष वृद्ध कलाकार या योजनेचा लाभ घेण्याकरिता पंचायत समिती उमरखेड येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेतले रे मला श्रीहरी, पाहू दे पंढरी.
पिप्याला येळूचा नळ, दारू नका जळ. पिप्याला येळूचा नळ, दारू नका जळ. मव आणूनी सर्व घालुनी काढले वंगळ पाणी. तुरटीचा खडा त्यामुळे जोडा नवसागरची फुगणी. लावला पिप्याला येळूचा नळ, दारू थेंब थेंब गळ. पिप्याला येळूचा नळ, दारू थेंब थेंब गळ.
आपण या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलावंत प्रोत्साहन योजनेअंतर्गत आपण सन 2022-23 ते 2025-26 या वर्षात ज्या वृद्ध कलाकारांनी ऑफलाईन आणि ऑनलाईन जे फॉर्म भरलेले आहेत, त्यांना आपण या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलवलेले आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली समिती असते, त्या समितीचे दोन सदस्य या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहेत. एक आपले गजानन फोपसे साहेब आणि दुसरे विनोद चव्हाण साहेब आणि मी शासकीय सदस्य म्हणून आम्ही तिघा जणांची ही समिती आहे. या समिती अंतर्गत ज्या वृद्ध कलाकारांनी ज्या कलेसाठी अर्ज सादर केलेला आहे, त्या कलेच्या मुलाखती आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यासाठी पंचायत समिती सभागृहामध्ये आपण कलाकारांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि माझं जे कॅबिन आहे तिथं आपण माननीय सदस्य महोदय आणि आम्ही तिघे मिळून तिथं त्या ठिकाणी त्यांचं सादरीकरण करून त्यानुसार आम्ही त्या कलेच्या विषयानुसार आम्ही गुणांकन करणार आहोत.
गजानन किसनरावजी फोपसे, मुक्काम पाथर्डी, पोस्ट गौळ, तालुका पुसद. तसेच माझे सहकारी गजाननराव विनोद महाराज चव्हाण, राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक कलावंत मानधन सन्मान योजना या योजनेच्या अंतर्गत माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार ज्या कलावंताची निवड करायची आहे, ते आज आम्ही पंचायत समिती उमरखेड इथे कलाकाराची मुलाखत घेत आहोत. आणि ज्या शासनाचा नियम आहे आणि ज्या पद्धतीनं कलाकार आपली कला सादर करत आहे, त्या पद्धतीनं त्यांना आम्ही मार्किंग देत आहोत.
Sarkar live news, स्वतंत्र पत्रकारिता की बुलंद आवाज.